shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, जी आपल्या सर्वांसाठी खूपच महत्त्वाची आहे. कारण प्रभू श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबांनी अयोध्येत यावे म्हणून घरोघरी अक्षदा वाटण्याचे काम जे आहे ते हिंदू संघटना करीत आहे. प्रत्येकाच्या घरी व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे अशी एक तुम्हाला निमंत्रक पत्रिका, त्याचबरोबर अक्षदा देखील मिळाल्या असतील. आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल की ह्या अक्षदांचं आपल्याला काय करायचं आहे, कारण प्रत्येकजण तर अयोध्यामध्ये जाणार जाईल असं हे शक्य नाही आणि म्हणूनच आपल्याला त्या अक्षदांचं काय करायचं आहे ह्याबद्दल सविस्तर आणि खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. येणाऱ्या पौष शुक्ल द्वादशी विक्रमी संवत दोन हजार ऐंशी सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभ दिनी प्रभू रामांच्या नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्री राम मंदिरातील गर्भगृहात स्थापित करून तिची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. यावेळी अयोध्येत अवर्णनीय आनंदमय वातावरण असणार आहे आणि म्हणूनच आपणही आपल्या परिसरातील मंदिरांमध्ये या दिवशी दुपारी अकरा वाजून ते दीड वाज वाजेपर्यंत या काळात राम भक्तांना एकत्र करून श्रीरामाचे भजन कीर्तन करावे आणि त्याचबरोबर मोठ्या स्क्रीन लावून किंवा टी व्ही लावून जे आहे अयोध्येमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करावे. त्याचबरोबर शंख वाजवावे, घंटानाद करावा, आरती करून प्रसादाचे वितरण देखील देखील करायचे आहे. त्याचबरोबर जर तुमच्या परिसरामध्ये राम मंदिर असेल तर आवर्जून तिथे जावावे किंवा इतर कोणत्याही देवताचं मंदिर असेल तर तिथे जाऊन त्या देवांची पूजा करावी आणि त्याचबरोबर श्रीराम जय राम जय जय राम ह्या विजय मंत्राचा एकशे आठ वेळा प्रत्येक जणाने जप करावा. ह्यामुळे जे आहे आपल्या सर्व परिसरामध्ये सात्विक आणि राममय वातावरण तयार होईल. आणि याचबरोबर जे आहे हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, श्रीराम रक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे, सुंदरकांडचं पठण करायचं, भीमरूपी स्तोत्राचं पठण करायचं आहे. आपल्याकडनं जेवढी जास्त सेवा करता येईल प्रभू श्रीरामांची तेवढी जास्त आपल्याला ह्या दिवशी सेवाही करायची आहे.
आणि प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी म्हणजे बावीस जानेवारीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या घरासमोर जे दिव्यांची रोषणाई करायची, दीपमाळा लावायची आहे, त्रिपूर लावायचं आहे. विश्वभरातील करोडो घरांमध्ये दीपोत्सव साजरा करायचा आहे. म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये दिवाळीच साजरी करायची आहे, कारण आपल्या घरी जे आहे प्रभू रामांचं आगमन होणार आहे. आता हे तर सर्व तुम्हाला मी ह्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत, काय काय गोष्टी करायच्या आहेत ह्याबद्दल सांगितलं. आता आपण जाणून घेऊया की ज्या आपल्याला अक्षता आपल्या घरी आलेल्या आहेत निमंत्रण पत्रिकेबरोबर, त्याचं काय करायचं आहे. अक्षता म्हणजे तांदूळ आणि तांदूळ म्हणजेच भात, आणि भात जो आहे तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि प्रत्येक पूजेमध्ये जे आहे अक्षता ह्या वापरल्या जातात, कारण अक्षदाचा रंग हा पांढरा असतो आणि पांढरा रंग हा सत्याचा प्रतीक आहे, शांततेचा प्रतीक आहे. आपल्या पूजेतील खऱ्या भावना देवाला समर्पित व्हाव्यात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी यावी म्हणूनच पूजेमध्ये अक्षत अर्पण केल्या जातात. त्यांचा स्वभावही थंड असतो. हवन, यज्ञ इत्यादीमुळे निर्मित होणारी उष्णता थंड होण्यासाठी हे शीतलता अक्षत अर्पण करतात. अशा प्रकारे संपत्ती, वय, शांती, सत्य आणि शीतलता या पाच कारणामुळे अक्षत पूजेत ठेवले जातात. आणि म्हणूनच ज्या अक्षदा आपल्याला निमंत्रक पत्रिकेबरोबर आलेल्या आहेत त्यांना जे आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये सांभाळून ठेवायचं आहे. जिथपर्यंत आपल्याला ayodhyaला जायचं भाग्य लाभत नाही तिथपर्यंत आपल्याला आपल्या देवघरामध्ये जे आहे प्रभू रामांच्या स्वरूपामध्ये त्या अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यांची नित्य नेहमी आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि जेव्हा पण आपण ayodhyaला जाणार असेल तेव्हा ह्या अक्षदा आपल्याबरोबर आपल्याला घेऊन जायच्या आहेत आणि प्रभू रामांच्या चरणावर आपल्याला ह्या अर्पण करायच्या आहेत. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे जी प्रत्येक जणाला माहिती झाली पाहिजे, म्हणूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाला याच्याबद्दल माहिती मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.